मित्रांनो, एकीकडं आंब्याच्या कैऱ्या आता संपत चालल्या. व्हिडिओमध्ये दिसत असेल तुम्हाला, झाडाला कैऱ्या आहे, आत्ता संपत चाललेलं आहे. दुसरीकडे चला, मला दाखवतो मी. हे बघा, ही केसरची झाडं आहे. दुसरीकडे कैऱ्या येऊ राहिलेत झाडाला आता. आजकाल आंब्यामध्ये कलम करायच्या पद्धतीचा एवढा वापर झाला आहे का त्याच्यामध्ये बी नवीन पूर्ण बदल केले आणि नवीन प्रकारच्या व्हरायटी मार्केटला आलेले आहे. त्यापैकीच ही थायलंडची व्हरायटी आहे, एनी टाईम मँगो. तुम्ही बघू शकता, एनी टाईम मँगोची व्हरायटी आहे. हिच्यामध्ये आहे ना तुम्हाला किती, 1, 2, 3, 4, खाली बघा इथं 5, हे 6, इकडे हे 7, इथं हे 8, गलते इथं 9, 10, 11, 11 फळं आहे झाडाला. झाड बघा केवढं आहे. आणि आज तारीख आहे मित्रांनो 11/6/2025. अजून एक व्हरायटी याच्यातलीच एक आपली लोकल नर्सरीतली व्हरायटी आहे, सदाबहार. ते बघा, ही इथे एक झाड आहे, हे सदाबहारचं आहे. बघा, याला बी आत्ता मोर निघलेला होता जस्ट एक 10-15 दिवसात गळाला आहे तो. पण जी थायलंडची व्हरायटी आहे एनी टाईम मँगोची, तिला बघा एकदम क्वालिटीचे आंबे लागलेले आहे. तर आता असं विषयच राहिला नाही का आंबे फक्त उन्हाळ्याचे किंवा पावसाळ्याच्या तोंडी खायला भेटतील, कधी बी खायला भेटू शकतात. आणि ही जी व्हरायटी आहे, ह्या आंब्याचा तुम्ही आकार बी बघून घ्या, आकार बी चांगला मोठाला आहे, चांगल्या प्रकारचा आकार आहे ह्यो. बदाम व्हरायटी तिच्यासारखेच फळं असते ते आंब्याचे, चांगल्या प्रकारे खायला बी उत्पन्नाला बी चांगली, पण डिमांड ही फक्त उन्हाळ्याची जास्त असते आंब्याची. घरगुती शेती असल्यामुळं एवढा बाग आहे आपल्याकडं, केसरचा बाग लावेल आहे बघा, झाडं दिसत असेल तुम्हाला. तर आपण त्याच्यामध्ये खायासाठी घरगुती जिथं केसरची झाडं गेली तिथं 2 झाडं बसवलेले आहे. आपल्याला मियाझाकी व्हरायटीची झाडं कलम बसवायची आंब्याची. खूप चर्चेचा विषय आहे तो, का बुवा म्हणतात बरेच जण या झाडांचा जो आंबा आहे तो जरा एक्सपोर्ट क्वालिटीची व्हरायटी आणि उत्पन्न बी चांगलं देते, त्यामुळं ती व्हरायटी करायची ठरवलेली बागामध्ये. कुठं मोकळ्या जागी 1-2 झाडं लावून बघू. तर काय वाटतं तुम्हाला? मी 3 मिनटाचा व्हिडिओ बनवलेला आहे, व्हिडिओ कसा वाटतो कमेंट करा.